हर हर महादेव, जय शिवशंकर, नमामी शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. मित्रांनो, आज पहिला श्रावण सोमवार. आता मी आणि माझी मुलगी चाललो आहे मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये. हा श्रावण महिना म्हणजे एक आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र महिना असतो. या महिन्यामध्ये खूप चांगलं वातावरण असते. हा निसर्ग पण चांगल्या पिकांना वगैरे साथ देते आणि खूप चांगल्या प्रकारे शेती पण होते आणि खूप मन प्रसन्न करून टाकणारा हा एक श्रावण महिना असतो. हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप प्रामुख्याने आपल्या महिन्यामध्ये साजरा केला जातो. आता मी आणि माझी मुलगी, मी दोघे चाललो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. आमच्या बिल्डिंगला चिटकूनच मंदिर आहे ते. तर माझी मुलगी बोलली की पप्पा, मला आज शिवतांडव स्तोत्र बोलायचं आहे, तर तुम्ही मला मदत करा. मी म्हणलं मी मदत करणार नाही, तुला येते तर तू बोल, तू बोल. चला ठीक आहे. मग आता आम्ही आलो आता मंदिराजवळ. माझी मुलगी बोलते हे का इकडेच मंदिर आले, माझा व्हिडिओ काढा बोलते. चला बघूया. चला, हर हर महादेव, जय शिवशंभो, जय शंभो नारायण. चला सर्वप्रथम आपण गणपतीच्या पाया पडूया. हा इकडचा गणपती बाप्पा आहे. चला आता महादेवाच्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय. हा बघा नंदी महाराज, नंदी महाराज. महादेवाच्या अनेक गणामधला हा एक गण आहे नंदी महाराज. हे मारुतीची मूर्ती आहे बघा छोटीशी, खूप छान सुरेख आहे. आणि इकडे माझे गुरुदेव दत्त महाराज स्वामी. आणि आता हे हर हर महादेव. महादेवाचं दर्शन घेताना मुलगी बोलली की पप्पा इकडे एक अंकल आहेत. मी म्हणलो ठीक आहे, त्यांना गेल्यावर कर. मग तिने व्यवस्थितपणे सगळ्या पूजा वगैरे मांडली, हार वगैरे घातला, नारळ वगैरे ठेवला. आणि ते काय आज शिवमूठ म्हणतात ना काहीतरी तांदळाची, ते तिने तांदूळ वगैरे व्यवस्थितपणे ठेवले. आम्हाला जेवढं येतं तेवढं तिने शिकलं आणि केलं पण तिने. त्याबद्दल मला खरंच माझ्या मुलीचं कौतुक आहे खूप. आणि मला असं वाटते मी एक चांगला बाप आहे की त्या मुलाला चांगल्या प्रकारे मी संस्कार दिलेत माझ्या मुलांना सनातन धर्माबद्दल, आपल्या देवाधर्माबद्दल. तर ती बोलली की बाबा मी शिवतांडव स्तोत्र बोलायला स्टार्ट करू का? पण मी बोलले की थांब जरा, पूर्ण पूजा झाल्यानंतर तू शिवतांडव स्तोत्र पूजा करायला स्टार्ट कर, बोलायला तयार होतो. पण तर म्हणलं की पण परत एखादं दर्शन घेऊया माझ्या गुरुब्रह्माचं दर्शन घेतलं. खूप छान मन प्रसन्न वाटते मूर्ती बघून. दत्तांची मूर्ती म्हणजे माझ्या हृदयात कोरलेली आहे. माझ्या मुलगी आता काय बघते अजून काय करायचं काय नाही. तिला बोललो तूच सगळं करायचं. तिने धूप दाखवले मला आता. तर बोलले की धूप.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्ब्यताभुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डम निनादबद्धवर्ययं चकार चण्डताण्डव तनोतु नः शिवं जटाकटाह संभ्रमणि मण्डिदीपनिर्झरी विडोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलजातपत्तिपावके किशोरचन्द्रशेखरे इति प्रदक्षिणं मम. धराधरेन्द्रनंदिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरज्जितं प्रसन्नति प्रमोदमान मानस कृपाकटाक्षधोरणे विरुद्धुर्धरा परिक्वचिद्दिगंबरे विप्रलोदमेतु वस्तुने.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव की जय.